नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज 20 जून, पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा. पाहूयात 24 तासातील हवामान अंदाज. पुढील 24 तासामध्ये राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण झाले तरच हलका मध्यम पावसाची एक दुसऱ्या ठिकाणी शक्यता राहील. सार्वत्रिक पावसाची कुठेही शक्यता राहणार नाही. तसेच कोकण किनारपट्टी आणि भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्ये मध्यम तर एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.